Hello everyone, I am Kajal Randive, welcome back to OOAcademy. बघ, आजच्या सेशनमध्ये अत्यंत महत्त्वाच्या गोष्टीबद्दल आपण चर्चा करणार आहोत, जे की आहे सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास. याचं 30 दिवसामध्ये कसं काय आम्ही सिलेबस कव्हर करायचा आहे, कोणत्या गोष्टीवर जास्त भर द्यायचा आहे, कोणत्या टॉपिकवर जास्त प्रश्न विचारण्यात येत आहेत, ठीक आहे. सो या सर्व गोष्टींवर आज आपण डिस्कस करणार आहोत, कारण की सामाजिक शास्त्र आणि परिसर अभ्यास हे बघायला गेलं तर डिटेलमध्ये सिलेबस आहे. मग आम्ही नक्की कोणत्या सब्जेक्टला कोणत्या टॉपिकला जास्त व्यवस्थितपणे वेळ दिला पाहिजे, ठीक आहे. सो त्याबद्दल आज आपण इथे पाहणार आहोत, ठीक आहे. पहिला तर आपण कशाबद्दल पाहणार आहोत, परिसर अभ्यास. कशाबद्दल पाहणार आहोत, परिसर अभ्यास, ठीक आहे. आता परिसर अभ्यास जर तुम्ही बघायला गेलात तर यामध्ये तुम्हाला किती असणार आहे, 30 क्वेश्चन्स असणार आहे 30 मार्क्ससाठी, ठीक आहे. 30 क्वेश्चन असणार आहे 30 मार्कासाठी, ठीक आहे. आता याच्यामध्ये जर बघायला गेलात तर तुम्हाला भूगोल आहे, सामान्य विज्ञान आहे, अर्थशास्त्र आहे, ठीक आहे. काय आहे, अर्थशास्त्र आहे, ठीक आहे. तसंच तुमचं नागरिकशास्त्र आहे, ठीक आहे, नागरिकशास्त्र आहे, राज्यशास्त्र आहे तुमचं, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही बघायला गेलात नागरिकशास्त्र आहे, अर्थशास्त्र आहे, ठीक आहे. त्यानंतर जर तुम्ही बघायला गेलात तर इतिहाससुद्धा आहे, इतिहाससुद्धा आहे, ठीक आहे. सो आता भूगोलवर जर बघायला गेलात तर भूगोलमध्ये तुम्हाला अभ्यास करायचा जास्तीत जास्त जगाचा भूगोल. तुमचा कशावर जास्त फोकस असला पाहिजे, तुमचा कशावर जास्त फोकस असला पाहिजे, तर जगाचा भूगोल. कशावर, तर जगाचा भूगोल यावर तुमचा जास्त फोकस असणं गरजेचं आहे, ठीक आहे. जगाचा भूगोल, त्यानंतर त्याचे तुम्हाला काय करायचं आहे, टॉपिकचे कन्सेप्ट क्लिअर करायचे, ठीक आहे. कन्सेप्ट क्लिअर करायचे त्या टॉपिकचे, ठीक आहे. जगाचा भूगोल यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. आता भूगोलवर नाही नाही करून बघायला गेलात तर 7 ते 8 प्रश्न विचारण्यात येतील. किती, 7 ते 8 प्रश्न भूगोलावर विचारण्यात येतील. त्यानंतर आहे सामान्य विज्ञान. काय आहे, सामान्य विज्ञान. आता सामान्य विज्ञान सुद्धा जर बघायला गेलात तर यावर तुम्हाला जास्त प्रश्न विचारण्यात येतील, 12 ते 15 प्रश्न विचारण्यात येतील. किती, तर नाही नाही करून 12 ते 15 प्रश्न तुम्हाला सामान्य विज्ञानावर बघायला भेटणार आहेत. अर्थशास्त्र बघायला गेलात तर अर्थशास्त्रामध्ये तुम्हाला एक बोलतात ना, एक इकॉनॉमिक क्षेत्र, म्हणजे इकॉनॉमिक क्षेत्र जे आहे, इकॉनॉमिक्स क्षेत्र जे आहे त्यावर प्रश्न तुम्हाला विचारण्यात येतील, किंवा इकॉनॉमिक्स ज्या एक बोलताना एक संस्था आहे त्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील, ठीक आहे. आणि जे इकॉनॉमिक्स आहे याच्यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील. अर्थशास्त्र जे आहे याच्यावर सुद्धा तुम्हाला अर्थशास्त्रामध्ये 1 ते 2 प्रश्न विचारण्यात येतील, ठीक आहे. सो यासाठी तुम्ही इकॉनॉमिक जे क्षेत्र आहेत आणि इकॉनॉमिक संस्था यावर जरी व्यवस्थित अभ्यास केला तरी तुमचं अर्थशास्त्र कव्हर होणार, ठीक आहे. मग याच्या व्यतिरिक्त सुद्धा प्रश्न विचारण्यात येतात, ठीक आहे. पण आतापर्यंत जेवढ्या प्रश्नपत्रिका, आतापर्यंत जेवढ्या परीक्षा झाल्यात त्या क्वेश्चन पेपरचा ॲनालाइज करून आम्ही हे सांगितलेलं आहे तुम्हाला की इकॉनॉमिक्सचे क्षेत्र आणि संस्था यावर जास्त प्रश्न विचारतात, ठीक आहे. सो आले तर आले एक दोन प्रश्नच तुम्हाला बघायला भेटतील, ठीक आहे. जास्ती एक मागं पुढं थोडं होऊ शकतं, ठीक आहे. त्याच्यानंतर आहे राज्यशास्त्र, ठीक आहे, जे काही नागरिकशास्त्र याच्यावर जर बघायला गेलं तर तुम्हाला एक मूलभूत हक्क किंवा एक बोलू शकता तुम्ही त्याचे उपघटक, ठीक आहे, त्याचे उपघटक तुम्ही बोलू शकतात आणि एक स्थानिक स्वराज्य संस्था, ठीक आहे, आणि दुसरा एक स्थानिक स्वराज्य संस्था, ठीक आहे, याच्यावर तुम्ही लक्ष देऊ शकता. स्थानिक स्वराज्य संस्था याच्यावर तुम्ही लक्ष देऊ शकतात. आणि याच्यामध्ये सुद्धा बघू शकता तुम्ही राज्यशास्त्र किंवा नागरिकशास्त्र याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला नाही नाही करून एक 4 ते 5 प्रश्न येतील. याचा बघायला गेलं ना तर सिलेबस खूप मोठा आहे, सिलेबस खूप मोठा आहे, पण तुमचा असं 30 दिवसाचा टाईम राहिला मॅम, आम्हाला तेच सांगा जे एक्झामिनर विचारणार आहे. सो त्याच प्रकारे तुम्हाला इथे मी सांगितलेलं आहे की तुम्हाला मूलभूत हक्क त्याचे उपघटक आणि स्थानिक स्वराज्य संस्था यावर अभ्यास केला तर राज्यशास्त्र नागरिकशास्त्र तुमचा व्यवस्थितपणे कव्हर होऊन जाईल. मग राहिलं इतिहास, मग इतिहासाचं काय करायचं मॅडम आम्ही, तर इतिहासावर तुम्ही एक समाज सुधारक तुम्हाला लक्ष द्यायचे, इतिहासाचा तुम्हाला एक समाज सुधारकावर लक्ष द्यायचं आहे, ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला याचे PYQ solve करायचे आहेत. बघा छत्रपती शिवाजी महाराजांचा काळाचा जो इतिहास आहे त्यावर तुम्हाला प्रश्न विचारण्यात येतील, त्यावर जास्त प्रश्न विचारण्यात आलेले आहेत, ठीक आहे. आणि PYQs तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत, ठीक आहे, इतिहासासाठी, ठीक आहे. आणि समाज सुधारक तुम्हाला व्यवस्थितपणे करायचं आहे, ठीक आहे. आणि याच्यामध्ये हे तर आहेच, आणि याच्यामध्ये तुम्हाला एक ते पुढे घेते मी तुम्हाला इतिहासामध्ये तुम्हाला आणखीन बघायला गेलात तर तुम्हाला महाराष्ट्राचा, ठीक आहे, महाराष्ट्राचा, त्यानंतर आहे एक भारताचा, ठीक आहे, एक भारताचा तुम्हाला यावर व्यवस्थितपणे लक्ष द्यायचं आहे. महाराष्ट्राचा आणि भारताचा इतिहास यावर जास्त लक्ष द्यायचं आहे. आणि PYQs topic आहेत ते नीट समजून घ्यायचे, PYQ solve करायचे आहेत. त्याच्यामध्ये विचारण्यात आलेले जे टॉपिक आहेत, जसं की मी तुम्हाला आता बोलली की छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासावर जास्त प्रश्न विचारण्यात येतात, हे PYQमध्ये आधीच्या वेळेस विचारण्यात आलेले, ठीक आहे. मग त्याच्यावर तुम्ही जास्त भर देऊन त्याचे जास्त प्रश्न तुम्हाला व्यवस्थितपणे करून घ्यायचे, टॉपिक व्यवस्थितपणे करून घ्यायचा आहे, ठीक आहे. आता इतिहासाचं जरी बघायला गेलात तरी इतिहासावर पण नाही नाही करून 7 ते 6 प्रश्न विचारण्यात येतात. किती? 7 ते 6 क्वेश्चन इतिहासावर विचारण्यात येतात. मग एवढं सगळं इतिहास आहे, तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास या दोघांवर सुद्धा लक्ष द्यायचं आहे, ठीक आहे. ठीक आहे, इथपर्यंत क्लिअर झालं. टॉपिक तुमचे PYQ तुम्हाला व्यवस्थितपणे समजून घ्यायचे आहेत. काय तर PYQ तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे समजून घ्यायचे. बघा भूगोल झाला, इतिहास झाला, राज्यशास्त्र झालं, सामान्य ज्ञान झालं, अर्थशास्त्र झालं, ठीक आहे. सो हे आपण पाहिलेलं आहे.
परिसर अभ्यासा, कसलं परिसर अभ्यासा, 30 क्वेश्चन असतील, किती तर 30 क्वेश्चन असतील, किती 30 मार्कासाठी, 30 प्रश्न असतील, किती तर 30 मार्कासाठी, किती 30 मार्कासाठी. अगदी व्यवस्थितपणे तुम्हाला काय करायचं आहे, सॉल्व्ह करायचं आहे. ठीक आहे, आता दुसरा आपण पाहणार आहोत, दुसरा जो टॉपिक आहे तो टॉपिक आपण पाहणार आहोत जो की आहे सामाजिक शास्त्र. ठीक आहे, दुसरं काय आहे तुमचं सामाजिक शास्त्र. आता सामाजिक शास्त्रामध्ये कसं करायचं आहे त्याबद्दल मी ते सांगत आहे. सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला किती प्रश्न असतील, किती मार्कासाठी असेल, तुम्हाला हे सगळं माहीतच आहे. सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला 60 मार्काचा पेपर आहे, किती 60 मार्काचा. ठीक आहे, आता यामध्ये सुद्धा सब्जेक्ट तेच आहेत बघायला गेलं तर भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र, अर्थशास्त्र. ठीक आहे, भूगोल जे महत्त्वाचं आहे ते इथे मी सांगत आहे तुम्हाला, भूगोल, इतिहास, राज्यशास्त्र आणि अर्थशास्त्र. ठीक आहे, आता याच्यावर आपण इथे पाहणार आहोत. आता भूगोलावर तुम्ही बघायला गेलात तर भूगोलावर किती प्रश्न येतील, भूगोलावर नाही नाही करून जास्तीत जास्त प्रश्न येतील, 26 ते 29 प्रश्न भूगोलाचे असतील. 26 ते 29 प्रश्न हे भूगोलाचे असणार आहे सामाजिक शास्त्रामध्ये. ठीक आहे, तर याच्यामध्ये तुम्हाला जगाचा, भारताचा आणि महाराष्ट्राचा, जगाचा भूगोल, महाराष्ट्राचा आणि भारताचा यावर तुम्हाला जास्त भर द्यायचा आहे. आता जास्त कसला तर बघा तुम्हाला जास्त भारताचा भूगोलावर जास्त प्रश्न विचारतील महाराष्ट्राच्या पेक्षा. ठीक आहे, दुसरं काय इतिहास, इतिहासामध्ये तुम्हाला इथे अगेन समाज सुधारक करायचं आहे. जसं की मागे आपण बघितलं तुम्हाला तिथे काय करायचं आहे, कोणता इतिहास बघायचा आहे, भारताचा इतिहास बघायचा आहे. इतिहासामध्ये आपण पाहिलं ना, मी ते सांगितले तुम्हाला महाराष्ट्राचा इतिहास आणि भारताचा इतिहास करायचे. आणि येस, इथे पण तुम्ही एक बोलता ना एक समाज सुधारक करून ठेवा व्यवस्थितपणे, कदाचित यावर प्रश्न विचारण्यात येऊ शकतात इथे. ठीक आहे, बट याच्यामध्ये सामाजिक शास्त्रामध्ये तर तुम्हाला समाज सुधारकावर तुमचा चांगला फोकस असणं गरजेचंच आहे. ठीक आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर राज्यशास्त्रामध्ये तुम्हाला एक स्थानिक स्वराज्य संस्था, राज्यशास्त्रामध्ये एक स्थानिक स्वराज्य संस्था यावर प्रश्न विचारण्यात येऊ शकतात. एक स्थानिक स्वराज्य संस्था यावर प्रश्न विचारण्यात येतात राज्यशास्त्रामध्ये. ठीक आहे, आणि त्याचप्रकारे बघायला गेला तर एक राष्ट्रपती किंवा राज्यपाल, एक राष्ट्रपती किंवा राज्यपाल, ठीक आहे, यावर सुद्धा प्रश्न येतील. आता राज्यशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला चांगले प्रश्न विचारण्यात येतील. अर्थशास्त्रामध्ये सुद्धा तुम्हाला 2-3 प्रश्न विचारण्यात येतील. आता अर्थशास्त्रामध्ये काय तर तुम्हाला आधीच मी सांगितले, अर्थशास्त्रासाठी तुम्हाला इकॉनॉमिक क्षेत्र आणि संस्था क्लिअर करायची. ठीक आहे, म्हणजे परिसर अभ्यासामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न हे सामान्य विज्ञानाचे असणार आहेत आणि त्याच्या व्यतिरिक्त बाकी जे जे आहेत त्याच्यावर 19-20 असे प्रश्न विचारतील, थोडं खालीवर होऊ शकतो. ठीक आहे. आणि सामाजिक शास्त्रामध्ये तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न भूगोलावर असणार आहे, त्याच्यात जास्तीत जास्त प्रश्न महाराष्ट्रापेक्षा भारताच्या भूगोलावर जास्त प्रश्न येतील. ठीक आहे. सो त्यानुसार तुम्हाला अगदी व्यवस्थितपणे प्रिपेअर राहायचं आहे. ठीक आहे. खूप जण परिसर अभ्यास आणि सामाजिक शास्त्रामध्ये कन्फ्यूज होत होते, कारण की त्याच्यामध्ये खूप टॉपिक्स होते. ठीक आहे. सो अशा प्रकारे तुम्हाला अभ्यास करायचा आणि तुमची कन्सेप्ट क्लिअर करायची आहे. ठीक आहे. आता यासाठी तुमचं अगदी म्हणजे पहिली तर गोष्ट म्हणजे तुमचं माइंडसेट पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे. माइंडसेट तुमचं काय असणं गरजेचं आहे, अगदी पॉझिटिव्ह माइंडसेट तुमचं असणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला PYQ solve करायचे आहेत, PYQ solve करायचे आहेत आणि त्याचबरोबर तुमचा कॉन्फिडन्ससुद्धा पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, तरच तुम्ही एक्झाम क्रॅक करू शकाल. आत्ता जर तुम्ही विचार करत असाल की मी एक्झाम क्रॅक करू शकेल की नाही, तर तिथे चुकू नका. ठीक आहे. कारण की तुमचा माइंडसेट तुमचं पॉझिटिव्ह असणं गरजेचं आहे, PYQ व्यवस्थितपणे सॉल्व्ह करणं गरजेचं आहे आणि कॉन्फिडन्स तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. ठीक आहे. तसे तुम्ही बघू शकतात आपले ऑफर चालू आहे. स्पेशल ऑफरमध्ये CETची बॅच 1000मध्ये मिळत आहे, हे त्याचे वैशिष्ट्य आहेत. आणि त्याचबरोबर तुम्हाला टेस्ट सिरीजसुद्धा आहे, कोणतीही टेस्ट 300मध्ये तुम्ही घेऊ शकतात. ठीक आहे. आणि सर्व स्पर्धा परीक्षेसाठी उपयुक्त असलेले नोट्स आहेत जे की तुम्हाला होम डिलिव्हरीमध्ये मिळून जाणार. ठीक आहे. सो I hope इथपर्यंत कन्सेप्ट क्लिअर झाली असेल. सो आता मी इथेच थांबते, भेटू आपल्या नेक्स्ट सेशनला. तोपर्यंत bye, have a great day, thank you so much, bye.